तर वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. शिंदेची भाजपसोबत फोनवरून चर्चा होणार असं कळतंय. भाजपचे पक्षश्रेष्ठी फोन करण्याची शक्यता आहे. महत्त्वाच्या खात्यांवरती तोडगा काढण्याचीही शक्यता आहे. शिंदेची भाजप नेते भेटही घेणार अशी माहिती मिळतेय. आपल्याला कल्पना आहेच, शिंदेकडनं गृह मंत्रालयाची मागणी करण्यात आलेली आहे. तसंच नगर विकास मंत्रालय मिळावं अशी देखील मागणी आहे. तर भाजपचे पक्षश्रेष्ठी मात्र आता फोन करणार अशी शक्यता वर्तवली जाते आणि महत्त्वाच्या खात्यांसंदर्भात तोडगा काढला जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. कालच आपल्याला कल्पना आहे, संकटमोचक म्हणून ओळख असणारे महाजन त्यांना भेटून आलेत. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, गृह खातं आणि नगरविकास खातं मिळावी ही प्रमुख मागणी जी आहे ती शिंदे गटाची पाहायला मिळते. कसा तोडगा भाजप श्रेष्ठी काढणार आहेत यावर?
eknath shinde गेले 2 दिवस नाराज आहेत अशी जोरदार चर्चा सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर चर्चा सुरू होती की कदाचित फडणवीस काल भेटीला जातील, पण एकनाथ शिंदेची प्रकृती ठीक नव्हती म्हणून ते त्यांनी जायचं टाळल्याची माहिती समजते. काल रात्री उशिरा गिरीश महाजन यांनी शिंदेची भेट घेतली. आता काही खात्यांच्या वाटपाच्या संदर्भावरून कदाचित दिल्लीतले भाजपाचे पक्षश्रेष्ठी थेट शिंदेशी दूरध्वनीवर चर्चा करून आज याबाबतचा अंतिम तोडगा काढला जाईल असं म्हटलं जातं. कारण की उद्या विधिमंडळ गटनेत्यांची बैठक आहे, त्यानंतर कदाचित महायुतीच्या एनडीए राज्यातल्या अलायन्स मित्रपक्षांची बैठक होईल आणि त्यानंतर सत्ता स्थापनेचा दावा वगैरे केला जाईल असं म्हटलं जातं. या सगळ्या पार्श्वभूमीवर कदाचित शिंदेचा जो काही नाराजीचा सूर आहे तो जाहीररित्या संपवणं हे भाजपासाठी आज फार महत्वाचं असणार आहे. भलेही शिंदे किंवा त्यांचे जे सहकारी आहेत ते वारंवार सांगतायत की shivsena नाराज नाही या आणि स्वतः शिंदे यांनी भूमिका जरी स्पष्ट केली असली तरी कृती मात्र वेगळी आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपचा आग्रह आहे की शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद घ्यायलाच हवं आहे आणि त्यांनी सत्तेत सहभागी व्हावं. यासाठी आज भाजपाचे दिल्लीतले ज्येष्ठ नेते अमित शहा आणि इतर काही नेते हे शिंदेची दूरध्वनीवरून चर्चा करतील असंही समजतं.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.